काळापासून खडा अमुचा भारत भुवर झेंडा फडके, भारत भुवर झेंडा. शुभ्र हा रंग अहिंसा परी, चक्र सुदर्शन हे त्यावरी, दाखवी ज्ञान खुनेचा धडा अमुचा भारत भुवर.
बाबांच्या हस्ते या ठिकाणी या डोम सभागृहाचं उद्घाटन या ठिकाणी होतंय, तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी हा सोहळा आपण पाहायचा आहे. या ठिकाणी सर्वच आयोजक मंडळी, आपलं कूलर अजून आलेले नाहीत, कूलर लागलेले नाहीत, कूलर कूलरची व्यवस्था या ठिकाणी करा. कूलर हजर झालेले आहेत म्हणून. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वच आचार्य मंडळींना विनंती करतो.
पूर्णपणे जबाबदारी सांभाळून वेळोवेळी आपल्याला सततपणे त्यांचं मार्गदर्शन लाभत आहे, अशा या सभेचे सूत्रसंचालक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय.